माहिती का या वर्षीचा गळीत हंगाम मुळातच उशिरा सुरू झाला आणि त्याचा फटका शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये बसलेला आहे. की आज रोजी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये वीस एकवीस महिन्याचे ऊस झालेत तरी देखील ऊस तुटले गेलेले नाहीत, त्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. मार्च महिना चालू आहे, लोकांना देणदारी मिटवायची असती, वेगवेगळ्या प्रकारच्या बँकांची कर्ज त्यांना देणं असतं, सोसायट्या भरायच्या असतात आणि उन्हाची वाढलेली तीव्रता आणि याच्यामुळं उत्पादनात होत चाललेली घट आणि अजून देखील ऊस तुटत नाहीत, याच्यामुळं शेतकरी हवालदिल झालेला आहे. आणि या संदर्भात देखील पाठीमागं आपण मागच्या महिन्यामध्ये देखील एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती, त्यावेळी देखील आपणा सर्वांच्या समोर काही विषय मांडले आणि आज देखील त्याच्यामध्ये फारसा काय बदल झाला अशी परिस्थिती नाही. की प्रथमतः कारखान्याने जवळचे जे ऊस आहेत शेतकऱ्यांचे नोंदीमधले ते ऊस वेळच्या वेळी तोडणं अपेक्षित असताना मोठ्या प्रमाणावरून बिगर नोंदीचा बाहेरून ऊस आणला गेला आणि त्याला प्राधान्य दिलं. असा हा जवळपास एक लाख टनाच्या दरम्यान ऊस त्या ठिकाणी आहे. आणि आज रोजी आपल्याकडं ऊस तोडणी बाकी जवळपास दोन ते अडीच लाख टन ऊस हा कारखान्याच्या नोंदीमध्ये शिल्लक आहे. आणि आज दोन तारखेला एक कारखान्याची मिटिंग झाली शेती समितीची, की ती मिटिंग दहा महिन्यातून झाली आणि त्या मिटिंगमध्ये एक निर्णय घेण्यात आला की आपल्याकडं अतिरिक्त ऊस आहे आणि हा ऊस अन्य कारखान्याला द्यायचा, मग तो कोणाला द्यायचा? तर त्याच्यामध्ये शेती समितीमध्ये निर्णय घेण्यात आला की आपल्या कारखान्याकडं आता ऊस अतिरिक्त आहे आणि हा अतिरिक्त ऊस पराग कारखान्याला भीमाशंकर मार्फत त्या ठिकाणी द्यायचा. आता हा शेती समितीचा विषय संचालक मंडळाची मिटिंग आठ तारखेला होती आणि त्या मिटिंगला ज्यावेळी मागच्या मिटिंगचं विषय कायम करण्याचा आला त्यावेळी त्या ठरावाला मी पूर्णपणे विरोध कडाडून केला. मी त्यांना काही प्रश्न त्याच्यावरती विचारले की ह्या विषयाला माझा विरोध आहे की आपल्या कारखान्याच्या परिसरामध्ये एवढ्या प्रमाणामध्ये ऊस शिल्लक असताना पहिला प्रश्न असा आहे का तुम्ही लांबचे बाहेरचे ऊस आणले का, की ज्याच्यामुळं कारखान्याला प्रति टनाला जवळपास शंभर रुपये वाहतुकीपोटी एक्स्ट्रा त्या ठिकाणी द्यावे लागतात आणि ते ऊस खोडव्याचे आहेत, त्याचप्रमाणे ते ऊस कवळे आहेत, इमॅच्युअर आहेत आणि आपल्या लोकांचे एकोणीस वीस एकवीस महिन्याचे ऊस झालेले असताना तुमचे लांबचे ऊस आणायचं नाही, तर त्यावेळी सांगितलं गेलं. म्हणजे मागे आपण ज्यावेळी बसलो होतो त्यावेळी बोर्ड मिटिंगमध्ये मी जानेवारी महिन्यामध्ये हा विषय घेतला होता की नाही आपल्याला ऊस कमी पडणार आहे. अरे तुमच्याकडं सगळ्या नोंदीची आकडेवारी असताना तुम्ही दीड दोन महिन्यापूर्वी सांगता आपल्याकडं ऊस कमी आहे आणि आज सांगता आपल्याकडं अतिरिक्त ऊस झालेला आहे. ही सगळे आकडेवारी लपवालपवीचं काम चालू आहे आणि याच्यात भीमाशंकर कारखान्याला माझ्या दृष्टीनं तरी आर्थिकदृष्ट्या अडचणीत आणण्याचं काम करून तो ऊस डायरेक्ट ठराव त्यांनी करून पराग कारखान्याला द्यायला सुरुवात केलेली आहे. आणि आमचा त्याला विरोध आहे की ज्या तालुक्यामध्ये आपण त्यावेळी विघ्नहरचं कार्यक्षेत्र आंबेगाव असताना देखील विघ्नहरच्या गाड्या तोडल्या होत्या आणि आज तुम्ही एक तुमच्या नेतृत्वाखालचा सहकारी भीमाशंकर कारखाना, एक तुमचा खाजगी कारखाना, त्याच्या भल्याकरता तुम्ही सभासदांनी उभे केलेल्या त्या संस्थेतला जर ऊस देत असाल तर कदापि आम्ही सहन करणार नाही. नुसता ऊसच दिला जात नाही तर त्याच्यामधून अनेक काही गोष्टी मटेरियल असेल आतमधलं, त्याचप्रमाणे टोळ्यांचं देखील मी मागे सगळं आकडेवारीनुसार सांगितलं की ॲडव्हान्स भीमाशंकरचा घेतला आहे, टोळ्या तिकडं चाललेल्या आहेत, त्याच्यावर त्यांनी काय उत्तरं दिली काय नाही ती तुमच्याकडं आहे सगळी. आणि आज रोजी इकडचे कर्मचारी देखील तिकडं काम करतात, शेतकऱ्यांना कळत नाही का नेमका का कर्मचारी कोणत्या कारखान्यात शेतकी विभागात काम करतोय.